तर बघू शकता सुंदर असं ब्रॉकेटचं डिझाईन आहे आणि हा जे डिझाईन आहे हे कॉपर डिझाईन मध्ये सुंदर असं ब्रॉकेटचं पॅटर्न आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये सुंदर असं जशी आपण कलंजली Butti असते तशी याच्यावरती पूर्ण अशी स्टारची Butti येणार आणि सुंदर असं त्याच्यावरती डिझाईन पण येणार आणि दोन्ही साईडने एकदम ब्रॉकेटचे डिझाईन आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमधले भरलेलं कलेक्शन आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्क आपण ज्याला म्हणतो तसं हे सॉफ्ट सिल्क मधलं कलेक्शन आहे. तर ऑल ओव्हर बुट्टीमध्ये ना त्याचा लाइनिंगचा असलेला ब्लाउज पीस, सॉरी नेस्ता भाग येणार आणि कॉन्ट्रास्ट असा त्याचा ब्लाउज पीस येणार सुंदर असा. बघू शकता एम्ब्रॉयडरी Butti होणार, पिंक कलरची Butti येणार त्याच्यावरती. याच्या पुढचं कलेक्शन आहे पर्पल कलर, सुंदर असा बघा, सुंदर असा पर्पल कलर आहे. सुंदर असं त्याचा गोल्डन ऑरेंज कलर येणार आणि त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर हा पिंक कलर येणार सुंदर असं. हा धुपच्या कलर मध्ये ना रामा कलर आपण ज्याला म्हणतो तसा हा धुपच्या कलर मध्ये ना आणि एकदम सॉफ्ट सिल्क मधले कलेक्शन आहे. त्यानंतर हे बॉटल ग्रीन कलर येणार सुंदर असं बघा. आणि याची जी साडीची प्राइस आहे तर कॉस्टिंग प्राइस फक्त एकदम कमी किंमत मध्ये 2050 रुपये आणि सुंदर असं ब्रॉकेटचं कलेक्शन आहे आणि एकदम सॉफ्ट सिल्क मधलं कलेक्शन आहे.